आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील लाईव्हमध्ये डाळिंबाचे लिलाव मे गुरुदत्त ट्रेडिंग कंपनी मे गुरुदत्त ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंबाचे लिलाव पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल शेअर लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या शेतमालाच्या बाजारभावाची माहिती भेटली पाहिजे. धन्यवाद. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
हजार अकराशे बाराशे रुपये तेराशे तेराशे एक्कावन्न रुपये चौदाशे रुपये चौदाशे पंधराशे रुपये पंधराशे सोळाशे सतराशे रुपये अठराशे एकोणीसशे दोन हजार रुपये एकवीसशे बावीसशे रुपये बावीसशे तेवीसशे चोवीसशे रुपये चोवीसशे अकरा रुपये एकवीस एकतीस एक्केचाळीस पंचवीसशे सव्वीसशे रुपये सव्वीसशे सत्तावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे तीन हजार रुपये तीन हजार रुपये तीन हजार अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न रुपये एक्कावन्न रुपये एकतीसशे बत्तीसशे रुपये बत्तीसशे रुपये अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस रुपये एक्कावन्न रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे आणि अकरा रुपये एकवीस रुपये एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न रुपये तेहतीसशे आणि एक्कावन्न रुपये चौतीसशे रुपये चौतीसशे आणि अकरा रुपये एकवीस रुपये एकतीस रुपये एक्केचाळीस एक्कावन्न पस्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये हजार अकराशे रुपये अकराशे बाराशे रुपये बाराशे एक्कावन्न रुपये तेराशे चौदाशे रुपये चौदाशे एक्कावन्न रुपये पंधराशे रुपये पंधराशे एक्कावन्न रुपये सोळाशे रुपये सोळाशे एक्कावन्न रुपये सतराशे अठराशे रुपये अठराशे एकवीस एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न एकोणीसशे रुपये एकोणीसशे रुपये अकरा रुपये एकवीस एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये एक्क्याऐंशी दोन हजार रुपये दोन हजार अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये एकवीसशे रुपये एकवीसशे अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न रुपये बावीसशे रुपये बावीसशे अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न रुपये तेवीसशे रुपये तेवीसशे अकरा रुपये एकवीस रुपये एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न रुपये एकसष्ट रुपये चोवीसशे रुपये अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस रुपये एक्कावन्न पंचवीसशे रुपये पंचवीसशे ना अकरा रुपये पंचवीसशे ना अकरा रुपये एक्कावन्न रुपये एकशे एक्कावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये एक हजार रुपये अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न रुपये अकराशे रुपये अकराशे एक्कावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर बाराशे रुपये बाराशे अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस तेराशे रुपये तेराशे अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये चौदाशे रुपये चौदाशे अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर पंधराशे रुपये पंधराशे अकरा रुपये एकवीस रुपये एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न रुपये पंधराशे एकसष्ट रुपये एकाहत्तर सोळाशे रुपये सोळाशे अकरा रुपये अकरा रुपये सोळाशे न अकरा रुपये सोळाशे न अकरा रुपये सोळाशे न अकरा रुपये नऊशे दहा रुपये वीस एकवीस एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये पुरे एक हजार रुपये दहा अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस अकराशे रुपये अकराशे एक्कावन्न रुपये बाराशे रुपये बाराशे एक्कावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस रुपये एक्कावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये चौदाशे रुपये चौदाशे आणि अकरा रुपये चौदाशे आणि अकरा रुपये तीनशे रुपये तीनशे अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये एक्क्याऐंशी रुपये चारशे रुपये चारशे अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस पाचशे रुपये पाचशे एक्कावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर सहाशे रुपये सहाशे अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस रुपये एक्कावन्न रुपये सातशे रुपये सातशे दहा अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस रुपये एक्कावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये आठशे रुपये आठशे आणि अकरा रुपये आठशे आणि अकरा रुपये पाचशे सहाशे रुपये सहाशे सातशे रुपये आठशे रुपये आठशे अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न रुपये नऊशे रुपये अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस एक हजार रुपये अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न रुपये एक अकराशे रुपये अकरा रुपये एकवीस एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न रुपये बाराशे रुपये बाराशे अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न रुपये तेराशे रुपये तेराशे अकरा रुपये एकवीस रुपये एकतीस रुपये एक्केचाळीस रुपये एक्कावन्न रुपये चौदाशे रुपये चौदाशे अकरा रुपये चौदाशे अकरा रुपये पाचशे रुपये पाचशे अठ्ठावन्न रुपये पाचशे सहाशे रुपये सहाशे रुपये सहाशे रुपये अकरा रुपये एकवीस रुपये एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न रुपये सातशे रुपये सातशे अकरा रुपये सात दोनशे एक्कावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर तीनशे रुपये तीनशे एक्कावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये चारशे रुपये चारशे अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न रुपये पाचशे रुपये पाचशे अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस एक्कावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये एक्क्याऐंशी सातशे रुपये सातशे दहा अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस रुपये एक्कावन्न रुपये सातशे एक्कावन्न रुपये दोनशे रुपये दोनशे एक्कावन्न तीनशे रुपये तीनशे एक्कावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर चारशे रुपये अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस पाचशे रुपये पाचशे अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस सहाशे रुपये सहाशे अकरा रुपये सहाशे अकरा रुपये एकवीस रुपये एकवीस रुपये एक्केचाळीस एक्कावन्न रुपये सहाशे एक्कावन्न रुपये.
एकवीस एकवीस एकावन्न करू मला. एकतीस करा या पस्तीस द्या. एकसष्ट वीस एकसष्ट द्या दोन हजार द्या एकवीसशे द्या द्या पुरे करू द्या. एकवीस द्या चोवीसशे द्या. एकसष्ट अकरा एकसष्ट सात अकरा दहा एकावन्न रुपये लिहा चौदाशे द्या पुरे एकावन्न करून द्या लिहा सोळाशे वीस, एकसष्ट, दहा, अकरा, एकसष्ट, दहा, लिहा पुढे. एकवीस, एकसष्ट, अकरा, दहा, दहा, एकावन्न, दहा, मांडा एकावन्न, अकरा, एकावन्न, लिहा बाराशे एकावन्न करा, लिहा तेराशे, लिहा पुढे लिहा मांडा एकवीस करून मांडा, लिहा पुढे लिहा दहा, अकरा, एकसष्ट, अकरा, अकरा, मांडा एकावन्न.